सो काही दिवसाआधी we made a post on our Instagram channel where we revealed that तुम्ही तुमचे taxes कसे सेव्ह केले पाहिजेत आणि त्यावर आम्हाला बरेच कमेंट्स आले की आम्हाला ह्याच्यावर डिटेल्ड व्हिडिओ हवा आहे. So that is the reason why मी हा व्हिडिओ बनवते. So most of us keep complaining about की यार, आम्ही एवढे टॅक्स सेव्हच नाही करू शकत. सॅडली जेवढे पण टॅक्स वाचवण्याचे ऑप्शन्स आहेत त्याच्यामध्ये युजली असं असतं की लॉक इन जास्त असतं किंवा इंटरेस्ट रेट्स कमी असतात. फिरवून फिरवून सगळं तेच PF, PPF, ELSS मध्ये इन्व्हेस्ट करून तुम्ही टॅक्स वाचवा, हे सगळंच येतं. बट what if मी तुम्हाला सांगितलं की income tax डिपार्टमेंटने एक असा हॅक दिलाय जेणेकरून तुम्ही ह्याच्यापेक्षा पण जास्त टॅक्स सेव्ह करू शकता. आणि ह्याच्यामधली वाव गोष्ट अशी आहे की rich people are already using this hack, just because त्यांच्याकडे प्रोफेशनल सीएज असतात त्यांना हे ॲडवाईस द्यायसाठी. बट जस्ट because तुम्ही आमच्या चॅनलवर आले आहात, सो तुम्हाला पण त्याच लेवलचं ॲडवाईस देणार मी. सो आता मुद्द्यावर येऊया. आम्ही बोलतोय HUF अकाउंटबद्दल, हिंदू अनडिवायडेड फॅमिली अकाउंट. तुम्ही हे बऱ्याच वेळा ऐकलं असणार आहे, बट कधी एक्सप्लोर नसेल केलं. आता ह्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की HUFचे काय बेनिफिट्स आहेत आणि how come this is one of the best tax savings hack, आणि मग ह्या HUF अकाउंटला फंड कसं करतात, आणि लास्टमध्ये आम्ही याचे डिसएडव्हान्टेजेस पण सांगणार आहोत. फर्स्ट ऑफ ऑल, तुमच्या मनात असा प्रश्न असेल की हा अकाउंट तर बिझनेसवाल्यांसाठी असतो, मी तर नॉर्मल सॅलरीवाला माणूस आहे, तर मी कसं अकाउंट ओपन करू शकतो? पण this is wrong. तुम्ही पण अकाउंट ओपन करू शकता. या अकाउंटची रिक्वायरमेंट एवढीच आहे की तुमची फॅमिली असली पाहिजे. ह्याचा अर्थ असा झाला की तुमचं जर लग्न झालं असेल तर तुम्ही तुमच्या वाईफ बरोबर किंवा तुम्ही तुमच्या हजबंड बरोबर अकाउंट ओपन करू शकता. आणि जर तुमचं लग्न नसेल झालं तर तुम्ही तुमच्या पेरेंट्स बरोबर अकाउंट ओपन करू शकता. आणि सपोज जर तुम्ही अनमॅरिड आहात आणि तुमचं लग्न झालं तर ते HUF account automatically convert होऊन जातं. तुम्हाला ते HUF legally form करायसाठी एक डीड साईन करावी लागते, ज्याच्यानंतर तुम्ही HUFचा बँक अकाउंट ओपन करू शकता. HUFची डीड एक लीगल स्टॅम्प पेपरवर बनते आणि त्याच्यामध्ये त्यांचे मेंबर्स, कर्ता आणि को पेन्शनर्सचे नाव मेन्शन केले जातात. कर्ता म्हणजे HUFचा सिनियर मोस्ट मेंबर, म्हणजे सगळ्यात वयस्कर व्यक्ती इन the family, आणि कर्ता has the authority to take all the decisions on behalf of the HUF. हां, तर HUF तुम्ही बनवलं, पण आता याच्यामध्ये एवढं काय स्पेशल आहे की तुमचे taxes वाचणार, ते मी तुम्हाला सांगते. So let's understand everything with an example. So असं समजा की तुमची एक फॅमिली आहे, हजबंडची सॅलरी आहे 20 लाख रुपये, एक वाईफ आहे तिची सॅलरी आहे 10 लाख रुपये आणि एक चाइल्ड विदाउट सॅलरी आणि ॲडिशनली एक प्रॉपर्टी जे ते रेंट करतायत, सो त्याचं अॅन्युअल इन्कम त्यांना 7.5 लॅक्स येतोय. सो ही जी रेंटल इन्कम आहे, it is shown as husband's income. So आता इन केस हजबंडला मी असं विचार केला की 5,12,500चा टॅक्स आणि वाईफला 82,500चा टॅक्स पे करावा लागेल. So this has been calculated as the old tax regime. So total ह्या दोघांना मिळून 5,95,000चा टॅक्स पे करावा लागणार. Option 2, the rental income is shown as wife's income. आता तुम्ही ह्यात नीट बघू शकता की इफेक्टिव्ह taxes मध्ये जास्त काही फरक पडला नाहीये. रेंटल इन्कमला हजबंडची इन्कम दाखवून टोटल taxes 5,95,000 झाले. बट जर तीच रेंटल इन्कम वाईफच्या इन्कममध्ये ॲड केली आहे तर टोटल 2,500 कमी झालेत. बट what if husband आणि वाईफ दोन्ही मिळून प्रॉपर्टीची इन्कम HUF income दाखवेल? त्या केसमध्ये किती taxes पे करावं लागणार? So option 3, the rental income is shown as HUF income. हे बघा, तुमचे टोटल taxes सरळ 1.4 लॅक्सने कमी झालेत. So this is the benefit of forming an HUF. But this is not enough. जसंही तुम्हाला 2.5 लॅक्सच्या इन्कमवर कोणताही टॅक्स नाही लागत आणि त्याच्यानंतर तुम्हाला भरपूर deductions like 80C, 80D etcetera हे सगळं मिळतं. सो पर्टिक्युलरली HUF एकदम तसंच काम करतं. So with HUF you can assume that तुम्हाला इन्कम टॅक्सने एक असा अकाउंट दिलाय जिकडे 5 ते 6 लाखांच्या इन्कमवर ऑलमोस्ट तुम्हाला निल taxes लागणार. आणि ह्या HUFने तुम्ही शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करू शकता, म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्ट करू शकता. इनफॅक्ट ह्या HUF अकाउंटने तुम्ही मेंबर्सची लाईफ इन्शुरन्स किंवा हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी पण पे करू शकता. हे सगळं ठीक आहे, पण HUF एक बिझनेस अकाउंट आहे. सो HUF बनवल्यानंतर how do you fund your account? आता हा पार्ट जरासा ट्रिकी आहे. म्हणजे HUFला फंड करायचे 3 ते 4 वेगवेगळे उपाय आहेत, ते मी सांगणार आहे. सगळ्यात इझी म्हणजे तुमच्याकडे जर कोणती अँसेस्ट्रल प्रॉपर्टी असेल तर त्याला HUFमध्ये ट्रान्सफर करून त्याच्या रेंटल इन्कमने तुम्ही HUFला फंड करू शकता. Second way is gift received from members of HUF. ह्याची कोणती लिमिट नाही आहे, पण तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागणार, this income will have to be invested only in tax saving instruments. जर तुम्ही नॉन tax saving इन्स्ट्रुमेंट्समध्ये इन्व्हेस्ट कराल तर तुम्हाला कॅपिटल गेन्स द्यावे लागणार. Third way is by gift received from non members. ह्याच्यावर वर्षाची 50,000ची लिमिट लागते. जर ह्याच्यापेक्षा जास्त नॉन मेंबर्सकडून गिफ्ट आले तर त्याच्यावर पण टॅक्स लागणार. हा, ऐकण्यामध्ये HUF खूप मस्त वाटतंय, बट ह्याचे डिसएडव्हान्टेजेस पण आहेत. सो ह्याचा सगळ्यात मोठा डिसएडव्हान्टेज असा आहे की जर तुमची प्रॉपर्टी HUFच्या नावावर असेल आणि जर तुम्ही फ्युचरमध्ये ही म्हणजे त्या प्रॉपर्टीला विकायचा प्रयत्न करत असाल तर it can get a bit complicated and everybody wants to buy a house with a clear title. आणि HUF प्रॉपर्टीचे खूप सारे क्लेमेंट्स असू शकतात जे बायरला ॲक्सेप्टेबल नसणार आहेत. आणि जर तुम्ही एकदा तो HUF बनवला आणि सपोज कोणत्याही रिझनसाठी तुम्हाला तो HUF split करायचा असेल तर ते थोडं कठीण आहे. आणि जर HUFमध्ये कोणती प्रॉपर्टी असेल आणि ती जर विकायची असेल तर त्याला विकायसाठी पण मेंबर्सची ॲक्सेप्टन्स हवी असणार आहे. म्हणजे जर कोणी पण एका मेंबरने नाही सांगितलं then things can get complicated. So तुम्ही असं समजून चाला की the decision to form an HUF is a one way street. जर काही डिझॉल्व्ह किंवा रिव्हर्स करावं लागेल किंवा आवश्यकता असेल तर ते तुमच्यासाठी कठीण असणार आहे. तर हे काही डिसएडव्हान्टेजेस होते HUFचे. सो आता तुमच्यासमोर सगळी इन्फॉर्मेशन आली आहे. Now it's your decision. So let us know in the comment section की तुम्हाला HUF अकाउंट्सवर काहीही डाऊट्स असतील तर.